नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आहोत आज आपल्या कॉटनच्या प्लॉटवर आणि ह्या कॉटनची लागवड करून जवळपास आपल्याला आठ ते दहा दिवस झालेले आहेत. जवळपास याला आता आपण पहिली स्प्रे आणि ड्रेंचिंग घेत आहोत. तर पहिली जे आपला पाठीमागचा कापूस आहे तर त्याला जवळपास झालेला आहेत आज एकवीस दिवस पूर्ण. एकवीस दिवसानंतर आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे आणि पंधरा दिवसानंतर आपल्याला पहिली ड्रेंचिंग घ्यायची आहे. तर ड्रेंचिंगमध्ये आपल्याला घ्यायचं आहे मात्र मित्रांनो ह्युमस, नॅचरल ह्युमस. नॅचरल ह्युमसमध्ये घटक आहेत मुख्य अन्नद्रव्य नत्रस्फुरद पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, जस्त लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन हे घटक आहेत. आणि त्याच्यासोबत जर तुम्ही ह्युमस घेतलं आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबत जर तुम्हाला घ्यायचं असेल तर वॉटर सोल्युबलमधलं एकोणीस एकोणीस प्रति एकर एक किलो घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही पहिली ड्रेंचिंग पंधरा दिवसानंतर करा आणि पहिला स्प्रे एकवीस दिवसानंतर करा. तर असं कॉटनचं योग्य व्यवस्थापनासाठी आमची क्रॉप ट्रीटमेंट आहे, all crop development eighty twenty farming business school. तर आमचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि पूर्ण कीट व्यवस्थापनवर तुम्हाला गाईडलाईन राहील. ज्याही शेतकऱ्यांना क्रॉप ट्रीटमेंट कॉटनची घ्यायची आहे त्या शेतकऱ्यांनी आमचा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी या नंबरवर संपर्क साधावा. Thank you मित्रांनो, धन्यवाद.